नमस्कार मित्रा, तर आज दिवाळी आहे. सगळ्यात पहिले तोरणं गिरणं बांधून घेऊन ओके झाले आपले. आणि दिवाळी म्हटल्यावर देवपूजा करणं हे आवश्यक गोष्ट आहे म्हणलं. मित्रांनो, आता सगळं ओके झालं. हे फायनल लुक आहे, पाहू शकता तुम्ही. आता पुरं रेडी झालं. इकडे आपल्या काकाच्या घरी आलो तर हलकी काय करू राहिला रे बा? पद्धती फिरू. हा, काय बोलू शकतो? बोल बरं आता एकदा बोल ना, काय आहे म्हणणं? हा, गाडी गाडी चालवतो म्हणते भाऊ, पण गाडी बंद पडली. मॅड.
हा, रांगोळी कोण मोडली?
हां, आम्हाला नाही माहीत बा. झाला रे खुश, झाला रे खुश. पोरे जरा गाडीवर बसून तर खुश झाला. ऐक, जमला रे जम. गाडीचं डायरेक्ट मुंडच काढून फेकलं.
हे पडीन ना त्याच्या.
आणि तरुण पडशील पोऱ्या तू. गाडीची डायरेक्ट खोल फिटिंग आहे, डायरेक्ट ऑपरेशनच करणं लावलं डायरेक्ट. पाहून घ्या तुम्ही, चालू आहे खोल खाल. आमच्या घरी डागणी गिगणी सगळं ओके काम आहे. पण गड्या हा डाग तुटायला डाग मारणं झाला आहे. दुरुस्त झालं पाहिजे ते. खोल खाल कर पकड. हे द्यावर बा दुरुस्त करून आपल्याला. हा, होत नाही का मग? काही देसान देसान ते आता काही आपल्याला देसान वापस. हे पाय तर पोट्टे, आता नक्की आपण इकडे चाललो मस्त म्हणजे. हा लढू लागू ऑटो लागते. सर, आपण जाऊ घरी. याला घेऊन जातो मी डायरेक्ट आता घरी. आपण मस्त घरी गिरी जाऊ, जलवा करू. त्याला अशी चाट मार लागते, ऑटो चालला तिकडे आज निघून. पण आज आहे सगळ्यात पहिले दिवाळी म्हणल्यावर आज दिवाळी आहे, सगळ्यात पहिले तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपले वसंत आबा लागले लकीच्या मागे आणि तो पौराला बुरा टाक्याला आलतो. आणि विषय असा झाला की गंभीर टाकी घेतला आपल्या पिनोदाजवळ आणि आता जायला पडते मला घरी. हा सनी आपला आद्या आणि हा आपला वैभ्या. बाकी सगळ्या दोस्तांना आपला आर्टिस्ट आहे. भेटू आपण पुढे डायरेक्ट. आपल्या गाडीचं थोडंसं काम झालं म्हणून मी अंताबाई गाडी घेऊन आलतो. ताक घेतला हाती आणि गाडी दिली लावून. गाडीची चाबी आपल्या अंतावर देऊन दिली. चाबी अंतावर देऊन मी निघलो ताक घेऊन घरी. एवढे टोळे घेतले, त्याच्यावर आमचा लाईट चालू झाला. हे पाहून घ्या तुम्ही, एकदा दाखवून देतो तुम्हाला. हाय,
लकी.
झाला चालू. आमची गाडी गिडी कुठे बंदगीन पडली तर आम्हाला काही टेन्शन नाही. आमच्या घरीच मेकॅनिकल आहे आपले काका. काहीच नाही. काका नाम सुन के फ्लावर समजे का, डायरेक्ट फायर आहे. विषय असा आहे की गण्या म्हणे मला ब्लॉगमध्ये घे. काही विषय नाही. पहा काय म्हणते हा. हा आपला युवराज का म्हणते, पाहून घ्या एकदा.
संकेताला फॉलो करा, लाईक सबस्क्राईब करा.
पुढे काय बोलला मला नाही समजलं का, पण जाऊ द्या, करून टाका मला जे समजत असेल ते. आणि हा याचा काय चालू चालू आहे रे बा?
तो काढू नाही.
काय रे?
शेवटी झाली ना रे बा गाडी चालू. आणि आता काही सांगता नाही ना, 2-2.5 घंटे झाले तरी गाडी पै आली. ती आई ना पारे भर दिवसा लावून दिली लाईटिंग. आणि आज आहे दिवाळी, याच्यानं कसा विषय माहिती आहे का, सगळीकडे शांतता शांतता आहे, म्हणून सगळे वाट्यावर बसले निवांत. हिंडता फिरताय बाप्पू भेटले आपल्याला. आणि दादानं कालपासून एकच कपडे घातले आहेत आणि ते आज बी तेच घातले आहेत. अंग धुतलं का नाही रे बा आज? इकडे तिकडे हिंडणे झालं तर मी आलो घरी आणि मा भाऊ सुपारी फोडू राहिलता. मग आई बाबा हे आज बकरी इकडे चरू राहिला मस्त. हे पुढचं छोटंसं आपलं घर आहे. आता एवढे तर 2-4 वर्ष झाले आम्ही जागा घेतली. दारी बाबू झाड आहे का बरे, एनी टाइम आपल्या दारी सावलीच राहते. हे रे या गाडीचं बी कांड झालं रे बा. आणि अचानक भयानक दिवाळीच्या आणि मुंबईला असणारे संकेत भाऊ पातोळे आणि हे बी प्रकट झाले. लय दिवस झाले आमची भेटच नाही आणि त्याचं नाव मानासारखं आहे, फक्त सरनामे वेगवेगळं आहे. आज आपल्या एट्यातले पट्टे सगळे निवांत बसले होते. हरिभाऊ, आकाशदा, डबल मा भाऊ, गोलदा. बाजार भरला बी नाही आणि मी डायरेक्ट बाजारात. बाजारात फक्त याच्यासाठी आलो तुम्ही की मला पाहिजे होतं पालक. मग काय पालक घेतली आणि चाललो मी आता घरी. घरी आलो आणि लकीने एक नवीनच डान्स शिकून दिला मला. आज दिवाळीच्या ना गाड्या घोड्या साफ पाहिजे म्हणून म्या काढली गाडी आणि मी चाललो होतो नदीवर. बकेट गिकेट आपल्या सोबतच आहे. आता गाडी गिडी धुवून मस्त नदीवर. चला भेटू आपण तटी. आता गाडी आणली नाही नदीत उभी दिली करून. गाडी गिडी धुणं झाली. आता इकेदा बी आला आणि तो पुढे ऋषीदा बी आहे रे बा. आणि आपण आणला आता गणासोबत गाडी धुण्यासाठी. गाडी गिडी धुतली, आता निघायला पुरते घरी. नदीवर आलो सारखं घरी, गाडी दिली लावून, ऑटो बी दिला उभा करून. संध्याकाळी पूजा गिजा होईन. आता संध्याकाळचा टाइम झाला बुवा. आता समजा 4-5 वाजले असतील कदाचित. हा दावा आणते काय हॅपी दिवाळी तर म्हण.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी भाऊ.
जीवा भावापासून हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी संकेत दादा. हॅपी दिवाळी संकू.
हॅपी दिवाळी संकेत दादा.
हा मग झालं. हे या भागीचं म्हणणं आहे बा नवे कपडे घाल. आता कसं करावं बा, मी आता कपडेच नाही आणले. आणि बा इंदेले आटाला कुकू लावून हे छकी कुकू लावून राहिले बा मस्त.
मी इकडे दोनदा बोलावलो.
आता मस्त घरी जाऊ, मस्त कपडे बिपडे बदलू, दिवाळीचे कपडे घालून नवीन गिमेन. बब्ब्यात बा तयार झाला दिवाळी कपडे नाचू राहिला. बब्या करच काम आहे, बाकी काही नाही. आता कपडे बिपडे बदलून भेटतो तुम्हाला 1 मिनिटात. थोडा चेंज झाला, कपडे घालायचे तर मग बाबा म्हणता वावरतो मी एकदा शंकरपाळी खायला लागलं तर. आता वावर दाखवतो तुम्हाला कसं काय आपलं. चला मी बाबा आणि गणा आम्ही चाललो आता वावरात. गाडी दिली लावून आणि माझा बाबा आणि गणा गेला पुढे. आता आपण वावरात जाऊ, तुम्हाला वावर दाखवतो आपण कसं आहे. मी लई दिवस झाले वावरातच नाही आलो. आता आपण पोहोचलो आपल्या वावरात. वावरात पूजेसाठी आम्ही एक ठिकाण निवडलं, ते म्हणजे हे आहे. आता माझा बाबा पूजा करू राहिले. वावर याला एकदा पाणी पाहिजेत राव. दिवाळीच्या ना वावरात दिवा लावणं पडते भाऊ. वावरात पूजा गिजा केली ना, आम्ही चाललो आता घरी. आणि घरी भेटू आला ना कपडे कपडे घालून. आता निर्णय नाही बदलणार, आता कपडे घाले. तर फायनली कसं आता आपला खतरनाक पैकी हे कपडे आणले आपण, पाहू शकतो तुम्ही असे. तुम्हाला पटले कमेंट करून सांगते चांगले आहेत म्हणून. घरी आरती गिरती केली मस्त आहे बाबा सांगा. ते आपण आरती मांडलेला आहे, पाहू शकता तुम्ही. दिवाळीच्या ना सगळ्यात पहिले घरी म्हणलं झाड उगवा दिलं मग पेटून.
आणि हे जे मागे दिसू राहिले हे सगळे माझ्या बहिणी आहेत, ज्ञानी, हे ऋषी आणि न्या. दाद्या जोडून घेतला माझा चष्मा आणि आकाश दाडी फोन करून आपला आणि चष्मा घातल्यावर आपला लुक असा आहे. पण तो पट्टे सगळं आता लुक हे पाहून घ्या. आपल्या काका घरी लाईटिंग एवढी खतरनाक असा व्हिडिओ आहे हा. आरती झाली का?
हा बस झाली.
आरती गिरती होऊन सगळं रेडी झालं. हे पाय काय म्हणते,
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
हे कला ना करू. आणि हा आपला लक्की काय करू पायर बा एकदा. अरे बापा रे, हा ऑटोमॅटिक हायब्रेशन लकी हायब्रेशन अल्ट्रा प्रो मशीन. कळली आता आकाश दान मी चाललो डायरेक्ट देवाजवळ. हा दादा काही येत नाही म्हणते, मग काय झालो मी चल काय विषय नाही जातो. अरे पारावर आलतो ना बा, पा एवढी गर्दी आहे, आपले सगळे पोट्टेच पोट्टे आहेत. मेले फटाका फुटला तिकडे त्या दचकलो होतो. मारुती रायाचं दर्शन घेतलं, झालं सगळं ओके. दर्शन गिर्शन घेतलं. हा आपला गोलदा आकाशदा जंगल आलो आपण सध्या आता. अरे मी मस्त मातेची पूजा करून ठेवली होती. सगळ्या गोष्टी बरोबर झाल्या त्या, पण आपली चाबीच पडली रे का. हे बघ या दिवाळीत आपलं हेच एक दुःख राहील, बाकी सगळं मजेत आहे. हो आता दिसते का तर पुढे आता चालू द्या गाडी. चले का आमच्या संग सगळं ओके झालं. आम्ही आता इथल्या ऑफिस चाबी पाहिजे, पण चाबी दिसली नाही, घेतले काका आता पाहिजे का. आता अटी बघ, हा एक शेवटचा टप्पा असा आहे की अटी सापडली चाबी त्याची नाही. आता मला काका बोलतात आता माये डबा मा काळी कुठे आहे रे बा त्या मायचा बरोबर. हे देख रे भाई चाबी आहे अटी आहे रे भाई मायचा गोर बोल बजरंग बली की जय. शेवटी आम्ही आलो रावण महाराज जवळ. अटी फोडा म्हणलं एखादा फटाका, पण सहाचा फुशी गेला ना बा. जायचं रंगभर रंगभर झालं. हा आपला अमर भाऊ द्या रंगबिरंगी होल्या भाऊला दिवाळी सगळं गाव. तर दोस्ता आता सगळं ओके झालं, दर्शन गिर्शन करून हे आपलं काका घर भलतं चमकू राहिलं डायरेक्ट. हे कांदे पणी थांबणार एक मिनिट. हे आपला लकी भास्करचं काम म्हणणं आहे, काम आहे का रे, काम म्हणणं आहे त्याला. हॅपी दिवाळी म्हण, हॅपी दिवाळी,
हॅपी हातात करते ना.
हॅपी दिवाळी, हॅपी.
हॅपी.
अरे बा दादा डायरेक्ट आता स्काय शॉट उडवणार आहे आपण. ते पाहू आता कसं काय उडते. तर चला फटकन वर जाऊ. पहिले तर आपण माडीवर आलो. आणि हा खोका पाहून घे, किती किती आवाज आहे काय माहिती, मस्त येत नाही मला.
30 आवाज.
20 आवाज आहे म्हणते दाद्या.
रेडी होता म्हणा.
हा दा का म्हणते बा आम्ही. अरे हो एक आहे रे भाई.
थांबा तुम्हाला घरचे.
पहिले जय.
महाराज के.
हा दिला फटाका चेतून वांदाच नाही ना हो. आम्ही वाट पाहू राहिलो का अरे उडला रे असा शाबास. हा गेला फटाका उडून. दिल तो जैसे कर रहा है गार्डन गार्डन.
ए देखो रे भाई, त्या गोष्टी पद्धतशीर आहेत. आणि आपली जिगरी दोस्त बसेल पाहून घ्या तुम्ही. दिवसभर झालं त्याच्यावर पाच जाऊ, त्याच्या एकदा भेटला आणि डायरेक्ट झोपला दिवसभर. आणि आता उठला सध्या झोपेन असं सांगू राहिला बा मला. फेक आहे का खरं आहे काय माहीत. हा आपला पत्या आणि फटाके फुटणं चालू आहेत ना बा. पण मा नशीब गांडू आहे, मग फटाका चेतला नाही. आता फटाका दाखवला तर फटाका दिसून राहिला. काय विषय हा? बाकी आता जॅकी मस्त आणली, जॅकी श्रॉफचा भाऊ आहे तो. बस आता एवढंच. पाहू आता पुढे जर काही चांगलं असं जीव टाकून नाही तर
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
मा भावाचा ऐकसान ना तर तुमचा फोन फुटला, गॅरंटी फुटला. बाकी पहा तुम्ही भाऊ, सबस्क्राईब करायच लागतं तुम्हाला.
ला अर्धा.
अर्धा. मी राहतो दा पलाटात, तर पलाटातलं वातावरण एवढं सुपर आहे की पायाचं कामच नाही. तर तुम्ही विचार करा की गावातलं वातावरण कसं टाईट असेल. बाकी आता गावात तुम्ही काही गेलो नाही समजा, काही काम नाही पडलं कधी गेलो तुम्हाला दाखवून देईन. पण जाऊ दे आता पुढे बघा, फोटो बिटो काढतो आमच्या घरी काढू फोटो. पलाटातली गँग दाखवू तुम्हाला, हे सगळी गँग आपलीच आहे, पाहून घ्या तुम्ही एकदा. अरे सॉरी, हां ओ हो, काय पेटलं रे. हा आपला अमोल, आपले दत्ता मामा, हा आपला गोलूदा, सोप्या, हा कोण आहे सम्या, हा भाऊ आहे गुड्डूदा, हा आपला अजुदा आणि हा आपला ओम निंबोकर. बाकी आपला ते हा गँगचा लीडर आहे, डायरेक्ट लीडर. हा ज्ञानू आहे आपला ते हाताखाली.
हा शिवाजी.
हा आहे पते, एकदा पाहून घ्या. हा मला दरबारी म्हणते ब्लॉगमध्ये घेत जाय, आणि याला ब्लॉगमध्ये घेणं म्हणजे म्हणजे एकदम पुण्य करण्यासारखी गोष्ट आहे. हे पुरी गँग एकदा पाहून घ्या तुम्ही, ध्यान ठेवा नावं कोण कोण आहे तर काय आहे तर. बाकी आता तुम्ही ब्लॉग शेवटलं पाहिला असेल तर मला म्हणून धन्यवाद तुमची, बाकी काही नाही आता. पण हे फटाका लावला डायरेक्ट झाडच उडाले बा, काऊन का सांगा. अरे बा काय कार्यक्रम चालू आहे. अरे चौघे झाले चार फटाके आणि श्यामा आहे लायटर घेऊन लावायले.
एकदम शांततेत लावा, अशी घाई लावला लावला नको करू, एकदम शांततेत लावा.
हे पाहून घ्या एकदा, हा काय शाळा आहे हे पाहून घ्या एकदा तुम्ही.
मी लास्टले पेटवतो माझ्या.
हॅपी दिवाळी.
ओ भाई.
हमला अचानक हुआ था. एक दीड घंटा झाले गणानं आरतीच केली ना आता बाहेर आला घराच्या. तेवढ्यातच आपल्या अंता भाऊन दिला फटाके चेतून. अंता
डब्बा पाय, डब्बा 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 पाय.
अरे
इसको बोलता धमाका.
डायरेक्ट चितोळे चितोळे. तर आता 9:30 वाजले, आम्ही जेवण खाण केलं आणि सगळं वातावरण आता शांत झालं. आता आम्ही बस बसलो आता. आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाकजा. असेच नवीन ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आजच्यासाठी एवढंच होतं. मनापासून खूप खूप धन्यवाद.